आज आपल्या जुन्या ठिबकच्या नळ्या आहेत त्या आपण salfuric ॲसिड ट्रीटमेंट करतोय. सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट ही आपण रानाच्या बाहेर करतोय. आपण एक बऱ्याच वर्षापूर्वी बांगडी पाईप आणले, तेरा चौदा फूट लांबीची, तीन इंची बांगडी पाईप आहे आणि त्यामध्ये आपण सर्वसाधारणतः वीस पंचवीस लिटर <clears throat> स पाणी आणि जवळपास पाच लिटर म्हणजे आठ किलोच्या आसपासचं सल्फ्युरिक ॲसिड आपण त्याच्यामध्ये वापरतो. या बा या पद्धतीने एका बाजूनं पाईप इन्सर्ट करतो. पाईप इन्सर्ट करताना स्लोली इन्सर्ट केलं पाहिजेत आपल्याला आणि ओढताना हळू ओढल्या पाहिजेत समोरच्या व्यक्तीनं. सल्फ्युरिक ॲसिड असल्यामुळं आपल्याला निश्चित काळजी घ्यायला पाहिजे की ज्या बाजूनं पाईप ओली होणार आहे त्या बाजूला आपल्याला ज्या स्त्री किंवा आपला कामगार वर्ग जो आहे त्यांना आपल्याला ग्लोव्ज निश्चित दिले पाहिजेत, नाहीतर हार्मफुल होऊ शकतं. सल्फ्युरिक ॲसिड वापरताना अजून एक काळजी घ्यायला पाहिजे की पाण्यामध्ये सल्फ्युरिक ॲसिड एकदम ओतून चालत नाही, किंचितशी बारीकशी धार लावावी लागते, थोडंसं वाफ येते, थोडंसं आवाज येतो. त्यामुळं अगदी काळजीपूर्वक सल्फ्युरिक ॲसिड वापरा, आपल्या अंगावर कुठेही पडणार नाही याची काळजी घ्या. ग्लोव्ज द्या आपल्या कामगारांना आणि जाणीव हां काय म्हणतो आपण त्याला, काळजीपूर्वक काम करा. तर ह्या पद्धतीनं ज्या सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट करून निघालेल्या पाईप आहेत त्या आपण बाहेर आपल्या रानात पसरून ठेवतो दोन तीन दिवस. आपल्या ज्या ऊसातनं निघालेल्या पाईप होत्या त्याही आपण घडे केलेल्या नव्हत्या, त्या आपण <clears throat> तशाच बांधावच्या कडेला बाजूला पसरूनच ठेवल्या होत्या. त्यामुळं त्या प्लॉटमध्ये पाईप घडी करायचा त्रास वाचला. आता सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट करताना त्यातल्या पाईप ओढून आणल्या आणि ह्या पाईपमधनं स ट्री ट्रीटमेंटसाठी ओवून घेतल्या आणि परत पसरून ठेवते. दोन तीन दिवस उन्हात टाकल्यानंतर आपण ते परत आपल्या रानामध्ये टाकणार आहोत. रानामध्ये टाकताना सुद्धा <clears throat> जिथं मुख्य पीक आहे, समजा आपण आता उसाला करतोय, ठीक आहे, आपलं खोडवा आहे, तर बेडवर न ठेवता आपण आता जी प सरी आहे त्याच्यामध्ये ठेवणार, म्हणजे पिकाच्या बुडक्यात ठेवणार नाही. तुम्ही तुमच्या कोणत्याही पिकाच्या साठी ट्रीटमेंट करत असताना किंवा सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटेड ट्रीटेड केलेली पाईप जी आहे ती पिकात टाकत असताना डायरेक्ट टाकू नका, कारण सल्फ्युरिक ॲसिड पिकाच्या ह्याच्यात सोडताना फक्त एखादं लिटर सोडायला लागते, पण ह्या पाईपमध्ये गेलेलं असतं ठिब भरपूर ॲसिड आतमध्ये गेलेलं असतं, त्यामुळं ते एकदम हार्मफुल होण्याची शक्यता आहे. तुम्ही नवीन कशाची वांग्याची ढोबळीची लागवड केली तर पहिल्यांदा त्याचं पाणी काढून घ्या. पीक बेडवर असेल तर पाईप सरीत टाका, पाईप पीक सरीत असेल तर बेडवर टाका पाईप. पाण्याचं प्रेशर देऊन, एंडकॅप लावून पाण्याचं प्रेशर देऊन स्वच्छ करून घ्या पाईप आतनं. बाहेरनं होते, आता आतनं सुद्धा होते, पण आतनं जी घाण अडकून राहिलेली आहे, जळलेली घाण आहे, ती निघाली पाहिजे. ह्या पद्धतीनं <clears throat> ही लक्षात येते आपण प्युरिटी कशी वापरली आहे ती.
पाय ॲसिड वापरताना पण लक्षात ठेवायचं, असं जर ही घाण आत जाताना जर एवढं चरचर होत नसेल, ही घाण जळलेली दिसत नसेल तर ॲसिड कमी पडले असं गृहीत धरायचं आणि थोडं ॲसिड वाढवायचं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला जायला पाहिजे. सल्फ्युरिक ॲसिड ट्रीटमेंट करण्यासाठी आपण बांगडी पाईप स्पेशलीच विकत आणली पाहिजे. त्याला असं ह्या दोन्ही बाजूनं मेकच लावली पाहिजे असं काय नाही. तुमच्याकडं समजा जवळजवळ दोन झाडं असतील बांधावर उपलब्ध तर त्यालाही पाईप लावून बांधू शकता. हे बांगडी पाईपच्या ऐवजी आपण <clears throat> spray स्प्रिंकलरची जी पाईप येते सेटमधली तीसुद्धा वापरू शकता. पाईपलाही काय होणार नाही. ह्या पद्धतीनं ट्रीटमेंट करताना माझ्याकडं जे अगदी मध्यम क्वालिटीचं ठिबक होतं किंवा चांगल्या कंपनीचं ठिबक होतं, ह्या दोन्हीलाही काही जॉयनरला वगैरे हार्मफुल मला तरी आज सगळ्यात झालेलं दिसलं नाही. काही लोकांची तक्रार आहे की अशी ट्रीटमेंट करताना एखाद्या चांगल्या कंपनीचा जॉयनर वगैरे खराब होतो, पण मला तशा पद्धतीनं कुठलीही गोष्ट जाणवली नाही. तर अतिशय बरीच वर्ष आपल्याला जर आपलं ठिबक दीर्घकाळ करायचं असेल तर एवढी थोडीशी हार्ड ट्रीटमेंट रानाच्या बाहेर आपल्याला करणं गरजेचं आहे. आणि ह्या पद्धतीनं पाईप दोन दिवस पसरून टाकल्या तर आतनं बाहेरनं व्यवस्थित पाईप क्लीन होतात. प्रेशर देऊन व्यवस्थित परत रानातनं आतनं पाणी काढा, एंडकॅपमधनं घाण पूर्ण काढा आणि परत फ्रेशली वर्षभर पाईप वापरा.